दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आदेश. शिक्षक कर्मचाऱ्यांवरतीही होणार बडतर्फीची कारवाई. दहावी बारावीच्या परीक्षेत आढळणाऱ्या सामूहिक कॉपी प्रकरणांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गंभीर दखल घेतली आहे. परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडणं ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांची संयुक्त जबाबदारी राहील असं सांगतानाच ज्या केंद्रावर कॉपीचे प्रकार उघडकीस येतील त्या केंद्राची मान्यता रद्द करा, तसंच जे शिक्षक आणि कर्मचारी कॉपीसाठी मदत करतील त्यांना थेट बडतर्फ करा, असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंगळवारी दिले. दहावी आणि बारावीच्या परीक्षेत चालणाऱ्या सामूहिक कॉपीच्या घटनांबद्दल मंत्रिमंडळ बैठकीत चिंता व्यक्त करण्यात आली. परीक्षा सुरळीत पार पाडण्याबाबत राज्यातील सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधिकारी यांच्याशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. कॉपीमुक्त परीक्षेची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. या प्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्री उपस्थित होते. परीक्षा केंद्र परिसरात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम एकशे त्रेसष्टची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. परीक्षा केंद्राच्या शंभर मीटर परिसरात अनधिकृत व्यक्तींना पूर्णतः प्रतिबंध करण्यात यावा. परीक्षा केंद्रात प्रवेश देताना विद्यार्थी कोणत्याही प्रकारचे कॉपी करण्याचे साहित्य म्हणजे पुस्तके, नोट्स, मोबाईल इत्यादी जवळ बाळगण्यास मनाई करावी. भरारी पथकाद्वारे कडक निरीक्षण करण्यात यावं, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. इंग्रजी भाषा, गणित आणि विज्ञान विषयांच्या परीक्षेच्या दिवशी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी संवेदनशील केंद्रांना स्वतः भेटी द्याव्यात, असे निर्देशही फडणवीस यांनी दिले आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.